नमस्कार मित्रांनो, मी संदीप शिंदे, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लोकसभेच्या निवडणुकीचा चौथा टप्पा झाल्यानंतर आता पाचव्या टप्प्यासाठी प्रचाराची रणधुमाळी उठलेली आहे. मोठ्या प्रमाणात प्रचार सभा जिथं पाचवा टप्पा बाकी आहे तिथं चालू आहे. येणाऱ्या 20 तारखेला इथं मतदान आहे. विशेष करून ज्याच्याकडं आपला सगळ्या शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं होतं अशा नाशिक जिल्ह्यातल्या दोन मतदारसंघांसाठी ह्या पाचव्या टप्प्यात मतदान आहे, म्हणजे दिंडोरी आणि नाशिक. तर इथं दिंडोरीमध्ये काल दिंडोरी मतदारसंघासाठी आणि नाशिक मतदारसंघासाठी अशी एकत्रित पिंपळगाव बसवंत इथं नरेंद्र मोदी यांनी सभा घेतली. वारंवार शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवण्याचं काम करणारे नरेंद्र मोदी यांनी पिंपळगावला सभा घेतली. एकतर पिंपळगावमध्ये सभा घेण्यास शेतकऱ्यांचा तीव्र विरोध होता. शेतकऱ्यांचा वास्तविक तिथं एकदम म्हणजे स्पष्ट विरोध होता, परंतु पोलिसी बळाचा वापर करून नरेंद्र मोदी यांनी तिथं सभा घेतली. सगळ्यात पहिले जे विरोधी शेतकरी दिसतात किंवा शेतकऱ्यांचे नेते दिसतात त्यांना सगळ्यात पहिल्यांदा स्थानबद्ध केलं, नजरकैदेत ठेवलं, काहींना अटक केली. म्हणजे दडपशाही करून सभा घेण्याचं पाप किंवा कृत्य नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. हुकुमशाहीचा वापर, आपण जे 10 वर्षात हुकुमशाहीच्याबद्दल बोलत होतो त्या हुकुमशाहीचा प्रत्यय त्यांनी पुन्हा नाशिक जिल्ह्यात दाखवला. शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्यांच्या नेत्यांना जेलमध्ये टाकून सभा घेण्याचं काम नरेंद्र मोदी यांनी केलं. त्याच्या अगोदर त्यांनी वारंवार शेतकऱ्यांच्या मालाचे भाव पाडले, त्याच्यात विशेष करून कांद्याचे भाव पाडले. 7 डिसेंबर 2023ला कांद्याचे भाव पाडले. वेगवेगळ्या बातम्या पेरून शेतकऱ्यांचा रोष कमी करण्याचा प्रयत्न केला, खोट्या बातम्या पेरून विशेष करून निर्यातबंदी उठवल्याचा. परंतु निर्यात आत्ता निवडणुकीच्या अगोदर म्हणजे मतदानाच्या अगोदर नाशिक जिल्ह्यातला रोष कमी करण्यासाठी किंवा पूर्ण महाराष्ट्रातलाच रोष कमी करण्यासाठी त्यांनी खोटी बातमी एक पेरली की निर्यात उठवली म्हणून, परंतु त्या निर्यातीवर खूप मोठ्या प्रमाणात $550 इतकं म्हणजे जवळ 40-50 हजार रुपये टनाला निर्यात शुल्क लावून निर्यात उठवली. म्हणजे निर्यातच होणार नाही अशी व्यवस्था नरेंद्र मोदी यांनी करून निर्यात उठवली आणि शेतकऱ्यांचा भ्रम केला, शेतकऱ्यांना दिशाभूल केली. गुजरातच्या कांद्याला निर्यातीची संधी आणि महाराष्ट्राच्या कांद्याला निर्यातीची बंदी असं धोरण नरेंद्र मोदी यांनी अवलंबलं. गुजरात हिताचा निर्णय फक्त घेतला. तर कालच्या सभेबद्दल आपण बोलणार आहोत. काल त्यांनी सभा घेतली, अशा प्रकारे म्हणजे वेगवेगळ्या नेत्यांना अटक केली. शेतकरी जे सभेला आलेले होते ते नरेंद्र मोदी यांना त्यांनी स्पष्ट सांगितलं, आपण मीडियात बघितलं असेल की आम्ही मोदींना मतदान करणार नाही, पण आम्ही इथं कशासाठी आलो आहे की नरेंद्र मोदी कांद्याबद्दल काय बोलतात हे आम्हाला ऐकायचं आहे, कांद्याबद्दल निर्यातबंदीबद्दल काय बोलतात हे ऐकायचं आहे. काही शेतकऱ्यांनी कांद्यावर बोला अशी मागणी वारंवार केली म्हणून त्यांना बोलावं लागलं आणि त्यांनी काय सांगितलं की मी कांद्याची निर्यात उठवली.
मग कांद्यावर निर्यातबंदी कोणत्या देशद्रोही व्यक्तींना लावली होती की तुम्ही निर्यातबंदी उठवल्याचं श्रेय घ्यायला निघाला? अहो, निर्यातबंदी लावणारे पण तुम्हीच होते आणि पुन्हा निर्यातबंदी उठवण्याचं नाटक पण तुम्हीच केलं. वास्तविक त्या निर्यातबंदीतून शेतकऱ्यांचा कुठलाही फायदा झाला नाही. असं दडपशाही करून तुम्ही हे कृत्य केलेलं आहे. आम्ही नगर जिल्ह्यातले शेतकरी आहे. नगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी मी स्पष्टपणे सांगतो, इथं शिर्डी मतदारसंघात भाजपच्या विरोधात म्हणजे स्पष्टपणे महाविकास आघाडीला मतदान केलं. नगर दक्षिणमध्ये सुद्धा स्पष्टपणे महाविकास आघाडीला मतदान केलं. कांदा उत्पादक जे 12 मतदारसंघ आहेत त्या सगळ्याच मतदारसंघांनी नरेंद्र मोदी यांच्या विरोधात मतदान केलं. म्हणजे जे 10 मतदारसंघ मतदान जिथं होऊन गेलेलं आहे तिथं स्पष्टपणे मोदींच्या विरोधात आम्ही मतदान केलेलं आहे. शेतकऱ्यांची एकजूट दाखवलेली आहे. विशेष करून आपल्याला ही संधी पुन्हा येणार नाही. यांनी आपल्या अन्नात वारंवार माती कालवलेली आहे, याचा राग मनात धरून आम्ही शेतकऱ्यांनी एकत्र येऊन यांच्या विरोधात मतदान केलेलं आहे. तसं आता वेळ आलेली आहे नाशिकच्या शेतकऱ्यांना, त्यांनीसुद्धा ह्या संधीचं सोनं करायचं आहे. ज्यांनी केली निर्यातबंदी त्यांना करा मतदानबंदी, हे वाक्य ही किंवा ही घोषणा आम्ही राबवली आणि स्पष्टपणे नरेंद्र मोदी यांच्या विरोधात मतदान केलं, छाती ठोकपणे मतदान केलं. तशीच संधी आता फक्त दिंडोरी आणि नाशिकच्या शेतकऱ्यांनी आणि शेतकऱ्यांच्या पुत्रांनी, कोणी शेतात शहरात राहत असेल त्यांना जर आपल्या बापाबद्दल थोडी कळकळ असेल किंवा थोडा कळवळा असेल त्यांनीसुद्धा स्पष्टपणे नरेंद्र मोदी यांच्या विरोधात मतदान केलं पाहिजे. कारण नरेंद्र मोदी, आम्ही नरेंद्र मोदीच्या विरोधात नाही, पण नरेंद्र मोदी आमच्या विरोधात आहे. हा नरेंद्र मोदी यांचा प्रॉब्लेम आहे. ही नरेंद्र मोदी यांची चुकीची गोष्ट आहे. अहो, तुम्ही शेतकऱ्यांना अटक करता आणि मग सभा घेता. थू तुमच्या जिंदगानीवर आणि तुमच्या राजकारणावर. तुम्हाला वास्तविक राजकारणात राहण्याचा आणि पंतप्रधान म्हणून घेण्याचा कुठलाच अधिकार नाही आहे. कारण तुम्ही दडपशाहीनं सभा घेता, चुकीच्या पद्धतीनं सभा घेता आणि स्वतःला विश्वगुरू म्हणता. अहो, तुम्हाला कुत्रं भीत नाही आणि तुम्ही इकडे शेतकऱ्यांना भिवून शेतकऱ्यांना भीता तुम्ही. ज्या शेतकऱ्यांकडे कुठली सत्ता नाही, काही नाही, शस्त्र नाही हातात, त्यांना भीता तुम्ही आणि पोलिसी बळाचा वापर करता. आता शेतकऱ्यांनो, ही वेळ आलेली आहे, तुम्हाला संधी आलेली आहे. नाशिक आणि दिंडोरीच्या शेतकऱ्यांना संधीचं सोनं करा. कचा कचा बटणं दाबा यांच्या विरोधात. हे असं सांगतात ना अजित पवार, कचा कचा बटन दाबा, तसे आता कचा कचा बटणं दाबण्याची वेळ आलेली आहे यांच्या विरोधात. धन्यवाद.